नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, पावसामुळे आपल्या कापूस पिकाची मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी पातीगळ झालेली आहे. तर आता पातीगळ मोठ्या प्रमाणामध्ये झाल्यामुळे आपल्या कापूस पिकाचे उत्पादन त्या ठिकाणी आपल्याला कमी येऊ शकते. तर आता जास्तीत जास्त पाती येण्यासाठी आपण कोणकोणती उपाययोजना आपल्या कापूस पिकामध्ये करणे आवश्यक आहे, त्यासोबतच झालेली पाती आणि पातीचे रूपांतर बोंडामध्ये होण्यासाठी आपल्याला कोणकोणते घटक त्यामध्ये वापर करणे गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्या कापूस पिकाचा बोंडाचे वजन आणि आकार जर आपल्याला वाढले असेल तरच आपण कापूस पिकापासून भरघोस उत्पादन त्या ठिकाणी घेऊ शकतो. त्यासाठी आपल्याला कोणती उपाययोजना करणे आवश्यक आहे याचीच थोडक्यात माहिती बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अशा शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, सततचा ढगाळ वातावरण आणि पावसामुळे आपल्या कापूस पिकाची मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी पातीगळ हे आपल्याला झालेली पाहायला मिळत आहे. तर आता मोठ्या प्रमाणामध्ये पातीगळ झाल्यामुळे आपल्या कापूस पिकाचे नक्कीच उत्पादन हे कमी. तर शेतकरी मित्रांनो, कापूस पिकामध्ये जे काही आता आपल्या कापूस पिकामध्ये पाती आहे किंवा जे काही येणारी पाती आहे तिथे पातीगळ न होण्यासाठी आपण आपल्या कापूस पिकाच्या फवारणीमध्ये बायर कंपनीचे प्लॅनोफिक्स हे वापर करणे अत्यंत आवश्यक आहे. याच्यामध्ये जर आपण घटक पाहिला तर आपल्याला अल्फा नॅप्थिन ॲसिटिक ॲसिड हा घटक प्रामुख्याने बायर कंपनीच्या प्लॅनोफिक्स यामध्ये पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, याचा वापर करत असताना आपल्या पंधरा लिटरच्या पंपासाठी आपण चार मिली हे प्रमाण घेऊन फवारणी करणे आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, आपण बायर कंपनीचे प्लॅनोफिक्स हे जर पाती अवस्थेमध्ये आपल्या कापूस पिकामध्ये वापरले तर चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला कापूस पिकामध्ये याचा दिसून येणार आहे. त्यासोबतच शेतकरी मित्रांनो, आपण कापूस पिकामध्ये जे काही त्यामध्ये आपल्याला बोरान या अन्नद्रव्याचा वापर करणे प्रामुख्याने महत्त्वाचे आहे. शेतकरी मित्रांनो, बोरान या अन्नद्रव्याचे आपल्याला दोन ते तीन फायदे त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर बोरान वापर करत असताना आपला पंधरा लिटरच्या पंपासाठी आपण तीस ग्रॅम हे घेऊन फवारणी करू शकता. बोरान घेत असताना आपल्याला वीस टक्के बोरान असलेलंच आपल्याला त्या ठिकाणी वापर करणे आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जर आपल्या कापूस पिकामध्ये बोरान याचा वापर केला तर आपल्याला जास्तीत जास्त पातीची रूपांतर बोंडामध्ये झालेले पाहायला मिळणार आहे. सोबतच पातीगळ त्या ठिकाणी थांबलेली पाहायला मिळणार आहे आणि बोंडामध्ये वजन आणि आकार हे सुद्धा वाढलेले या बोरांमुळे आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे बोरांचा वापर आपण जर आपल्या कापूस पिकामध्ये केला तर चांगल्या प्रकारे रिझल्ट बोरांचा पाहायला भेटणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्या कापूस पिकामध्ये जर पातीगळ मोठ्या प्रमाणामध्ये झाली असेल तर आपण याच्यामध्ये ॲमिनोपेस असलेले टॉनिक जर वापरले तर आपल्याला जास्तीत जास्त पाती आलेली कापूस पिकामध्ये पाहायला मिळणार आहे. सोबतच शेतकरी मित्रांनो, आपल्या कापूस पीक हिरवेगार राहण्यासाठी सुद्धा आपण या टॉनिकचा वापर नक्कीच करू शकता. तर आता जबरदस्त रिझल्ट देणारे टॉनिक हे वापर करत असताना आपण पी आय कंपनीचे बायोविटा यक्स या टॉनिकचा नक्कीच आपल्या कापूस पिकामध्ये फवारणी करू शकता. वापर करत असताना पंधरा लिटरच्या पंपासाठी आपण तीस मिली प्रमाण घेऊन फवारणी करणे आवश्यक आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, आपण सिजेंटा कंपनीचे इसाबियन या आपण आपल्या कापूस पिकामध्ये नवीन पाती येण्यासाठी करू शकता. याच्यामध्ये सुद्धा आपल्याला अनेक प्रकारचे प्रोटीन, व्हिटॅमिन त्यासोबतच अनेक अन्नद्रव्य असलेले पाहायला मिळते. हे आपल्या कापूस पिकामध्ये शाखेय वाढ करते. सोबतच जास्तीत जास्त फुलाचे रूपांतर बोंडामध्ये करण्यासाठी सुद्धा आपण सिजेंटा कंपनीचे इसाबियन याचा वापर नक्कीच करू शकता. वापर करत असताना तीस मिली पंधरा लिटरच्या पंपासाठी हे प्रमाण घेऊन फवारणी करणे आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर महत्त्वाचा टप्पा म्हणजे आपल्या कापूस पिकामध्ये जर आपण विद्राव्य खत वापर करत असाल तर आपल्याला जास्तीत जास्त पालाश हे अन्नद्रव्य असलेलं विद्राव्य खत म्हणजे तेरा झिरो झिरो पंचेचाळीस किंवा शेतकरी मित्रांनो झिरो झिरो पन्नास या दोनपैकी कोणत्याही एकाच विद्राव्य खताचा आपण जर आपल्या कापूस पिकामध्ये वापर केला तर आपल्याला बोंडाचे वजन आणि आकार वाढलेले पाहायला मिळणार आहे. सोबतच शेतकरी मित्रांनो, चांगल्या प्रकारे उत्पादनसुद्धा आपण आपल्या कापूस पिकापासून या विद्राव्य खतामुळे घेऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, याचा वापर करत असताना ऐंशी ते शंभर ग्रॅम आपला जो काही पंधरा लिटरचा पंप आहे तर त्या पंधरा लिटरच्या पंपासाठी हे प्रमाण घेऊन आपण फवारणी करणे गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे जर आपण आपल्या कापूस पिकामध्ये घटक आपल्या कापूस पिकाच्या फवारणीमध्ये वापरले तर चांगल्या प्रकारे या घटकाचा रिझल्ट आपल्या कापूस पिकामध्ये पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, सततचे ढगाळ वातावरण राहिल्यामुळे आपल्या कापूस पिकामध्ये बुरशीजन्य रोगाचा सुद्धा प्रादुर्भाव आपल्याला प्रामुख्याने पाहायला मिळतो आणि बुरशीजन्य रोगामुळे सुद्धा आपल्या कापूस पिकाची पातीगळ त्या ठिकाणी आपल्याला झालेली पाहायला मिळते. त्यामुळे आपण आपल्या कापूस पिकामध्ये बुरशीनाशकाचा नक्कीच त्यामध्ये वापर करणे आवश्यक आहे. बुरशीनाशक वापर करत असताना आपण क्रिस्टल कंपनीचे टिल्ट या बुरशीनाशकाचा नक्कीच पंधरा लिटरच्या पंपासाठी पंधरा मिली वापर करू शकता किंवा आपण रोको किंवा साप या दोनपैकी कोणत्याही एका बुरशीनाशकाचा तीस ग्रॅम पंधरा लिटरच्या पंपासाठी हे प्रमाण घेऊन फवारणी करणे आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त कापूस उत्पादक शेतकऱ्यापर्यंत शेअर करा.